नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शेती उत्पादन वाढवण्यासाठी AI technology कशी मदत करते. चला तर पाहूया.
पावसाचा पाऊस होणार असेल तर तो ॲक्च्युअल किती प्रमाणात होणार आहे, किती मिलीमीटर होणार आहे याची इत्यंभूत माहिती भेटते. त्याच पद्धतीने खाली जर बघितलं तर सूर्यप्रकाश तीव्रता म्हणजे लक्ष मीटर जे आहे तर तुमच्या शेतामध्ये सूर्यप्रकाश तीव्रता किती आहे, ॲक्च्युअल लॉस ऑफ वॉटर किती प्रमाणात होतं याची माहिती देतोय. त्याच पद्धतीने तुमच्या इथं लीफ विटनेस म्हणजे तुमच्या सकाळचे दवबिंदू वगैरे किती प्रमाणात पडतात याची माहिती भेटते. त्यामध्ये ती जी पाईप आहे त्यामध्ये महत्त्वाचे दोन सेन्सर आहेत, एक तर एअर टेम्परेचर आणि एअर ह्युमिडिटी. यावरून आपलं एक पॅरामीटर कॅल्क्युलेट केलं जातं, ते म्हणजे VPD. आता VPD म्हणजे काय तर वेपर प्रेशर डिफिशिट. VPD हे महत्त्वाचं आहे कारण शेतकरी जेव्हा ड्रीपद्वारे ठिबकद्वारे वगैरे खतं देतात तर शेतकऱ्याला माहीत नसतं की पीक हे ताणविरहित कधी आहे. शेतकरी काय करतो, एक तर त्याला म्हणजे वेळ असेल तेव्हा ती खतं सोडतो किंवा मग एक तर लाईट असेल त्यावेळेस ती खतं सोडतो. तर ती जे खतं दिलेत प्रॉपर त्या पिकाला भेटतात का नाही तर याची माहिती आपल्याला ती VPD देणार आहे. VPDच्या रेंजनुसार जर ते आपण खतं दिली तर ते प्रॉपर अपटेक होणार, त्याचं कोणत्याही प्रकारचे नुकसान होणार नाही. तर त्या प्रकारे आपण ते वेदर स्टेशन बसवतो. ते जे वेदर स्टेशन आहे तर त्याचा काय साधारण रेडियस रेंज आहे तर 5 किलोमीटर आहे. साधारण एका गावामध्ये एक वेदर स्टेशन बसवतो. एका वेदर स्टेशनवर वरती आपण एक 25 शेतकरी कनेक्ट करत असतो. आता प्रति शेतकरी आपण एक सॉइल मॉइश्चर सेन्सर बसवतो. तर तो अशा प्रकारचा एक सॉइल मॉइश्चर सेन्सर बसवतो. आता हा काय माहिती देतो तर एकंदरीत तुमच्या ऊस या पिकाला किती पाण्याची गरज आहे, पाणी कधी द्यायचं आहे, किती प्रमाण द्यायचं आहे, त्यासाठी किती मिनिटं मोटर चालू ठेवायचे आहे, याची इत्यंभूत माहिती दिली जाते. आता पारंपरिक पद्धतीने काय होतं तर शेतकऱ्याला माहीत नाही की साधारण ऊस या पिकाला पाण्याची गरज किती आहे. 8-8, 9-9 तास ते पाणी चालू ठेवलं जातं, पाट पाणी दिलं जातं, यामुळे मुळांच्या कक्षेच्या बाहेर खतं वगैरे जाण्याचे म्हणजे नुकसान होतं. तर ते टाळण्यासाठी आपण ह्या टेक्नॉलॉजीचा वापर करतोय. म्हणजे साधारण ऊस या पिकाला किती पाण्याची गरज आहे तेवढं जर पाणी दिलं तर वापसा कंडिशन मेंटेन राहते आणि जेवढी वापसा कंडिशन आपण मेंटेन ठेवू तेवढं ते आपल्या ऊस या पिकासाठी जमिनीसाठी म्हणजे महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे एक IoTमध्ये काम करतो. आता दुसरी जर प्रणाली पाहिली तर यामध्ये आपण सॅटेलाइट म्हणजे उपग्रह प्रणालीद्वारे यामध्ये आपण काम करत असतो. उपग्रह प्रणालीद्वारे आपल्या प्लॉटचे मॅपिंग केलं जातं. यामध्ये एक 10 ते 12 प्रकारचे वेगवेगळे म्हणजे नकाशे दाखवले जातात सिंपल पद्धतीने कलर कोडद्वारे. आता इथं जर पाहिलं तर पहिला नकाशा जो आहे तो NDVI आहे. NDVI म्हणजे नॉर्मल व्हेजिटेटिव्ह इंडेक्स. आता हा काय दर्शवतो तर तुमच्या प्लॉटमध्ये एकंदरीत ऊस या पिकाची वाढ कशी आहे, ऊसाची वाढ कोणत्या ठिकाणी चांगली आहे, ऊसाची वाढ कोणत्या ठिकाणी कमी आहे, तर याची माहिती भेटत असते. त्यानुसार मग आपण ते नियोजन करू शकतो. तर ओव्हरऑल अशा प्रकारे आपण AI मध्ये ऊस शेतीमध्ये काम करतोय. यामध्ये साधारण 40 ते 50% पाण्याची बचत करतोय, एक 30 ते 25% ते 25 ते 30% शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवतोय आणि साधारण 15 ते 20% शेतकऱ्यांचा जो अतिरिक्त खर्च आहे खतांवरचा तर तो कमी करण्याचं काम करतोय. तर धन्यवाद.
मी तुषार पोळ. हा,
आणि या खर्च किती आहे सगळा टोटल?
आता साधारण ही जर प्रणाली शेतकऱ्यांना करायची असेल तर यामध्ये सबसिडी भेटते वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मार्फत. तुमचा जो संबंधित कारखाना आहे या कारखान्यामार्फत आपण तुमचा शेतकऱ्यांचा सहभाग करून घेत असतो. शेतकऱ्यांसाठी हे फ्री ऑफ कॉस्ट आहे. शेतकऱ्यांना आपण यामध्ये एकही रुपये म्हणजे फी आकारत नाही. संपूर्ण जी फी पैसे आहेत तर तुमचं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आणि तुमचं संबंधित कारखाना त्यांच्यामार्फत ती फी भरली जाते. फक्त यामध्ये शेतकऱ्यांसाठी तीन कंडिशन आहेत. एक तर ड्रीप कंपल्सरी आहे, ठिबक संच असणं, ठिबक असणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे आंतरपीक करता येणार नाही आणि तिसरं म्हणजे कांडी लागण करायची नाही, रोपाची लागण करायची आहे. यामध्ये
बरं, याच्यामध्ये कुठलं कुठलं पीक घेऊ शकतो आपण?
सध्या तरी कृषी विज्ञान केंद्र बारामती मार्फत जे देतोय आपण तर शेतकऱ्यांच्या फील्डवरती ऊस शेतीसाठी देतोय. बाकीची पिकं आहेत, फळपीक असेल, भाजीपाला पीक असेल तर आपल्या कृषी विज्ञान केंद्र बारामतीच्या परिक्षेत्रावरती याच्यामध्ये काम चालू आहे. गेली 2-3 वर्षावर काम चालू आहे. पुढील एक दोन वर्षामध्ये बाकीच्या पिकांवरती पण आपण करणार आहोत. सध्या तरी ऊस या शेतीमध्ये आपण काम करतोय.
शेतकऱ्यांनी तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायचा म्हणलं तर कसा संपर्क साधायचा?
यासाठी एक मोबाईल नंबर देतो मी. माझा नंबर आहे 9359393824. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. पुढील संपूर्ण माहिती यावरती तुम्हाला भेटून जाईल.
तुमचं असं काय कार्ड आहे का? Card, visiting card?
Visiting card वगैरे नाही, त्यावरती स्कॅनर आहे, तो स्कॅन करू शकतो.
स्कॅनर आहे का?
येस,
त्या स्कॅनरवर बी पूर्ण माहिती मिळणार.
हो हो, येस,
ओके, धन्यवाद.
धन्यवाद. ओके,
एकरी यायला किती खर्च आहे?
सांगितलं ना व्यवस्थित माहिती. मला लिंक वगैरे पाठवून ठेवा.
हा, तुमचा नंबर तेवढा द्या म्हणजे मग. थांबा 2च मिनिटं.